नॅशनल अवॉर्डसाठी खान्देश भूमिपुत्र श्री हितेश उपाध्याय यांचे आणि कंपनीचे नामांकन. दिल्लीत इंडियन कॉन्स्टिट्यूशन क्लब येथे होणाऱ्या GIBF कडून होणाऱ्या यशस्वी उद्योजकांना भारत देशाचे केंद्रीय कॅबिनेट मंत्री तसेच इतर अनेक देशातील अँबेसेडर यांचे उपस्थितीत कडून नॅशनल अवॉर्ड देण्यात येणार आहे. यात आपले धुळ्यातील यशस्वी उद्योजक हितेश ज्ञानदेव उपाध्याय यांच्या MMSG solution private limited legal आणि IT सेक्टरसाठी the best SME subject matter expert company for 2024-25 tagline the self made man नामांकन गेले आहे आणि त्यांना आमंत्रित करण्यात आले आहे. त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. श्री हितेश यांनी पुण्यात शून्यातून सुरुवात करून कमी वेळात परदेशात दुबई, सिंगापूर, जर्मनी देखील आपले व्यवसाय पसरविला आहे. शून्यातून सुरुवात करून स्वबळावर 25 करोडपर्यंत कमी काळात टर्नओव्हर पोहोचविला आहे. याचीच नोंद घेऊन त्यांचे नॅशनल अवॉर्डसाठी नामांकन सादर केले आहे. श्री हितेश उपाध्याय यांचे शिक्षण धुळे येथील महाजन हायस्कूल, GRCT महाविद्यालय आणि SSVPS महाविद्यालयातून झाले आहे. तरी या तरुण उद्योजकाने घेतलेली गरुड भरारी पाहता त्यांचे नॅशनल लेव्हलच्या अवॉर्डसाठी नामांकन गेले आहे आणि त्यांना तो अवॉर्ड मिळावा म्हणून सर्व खानदेशीवासियांकडून सदिच्छा.